सेमी एक सुटला. सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? सेमी फायनल एक चा निकाल. सेमी फायनल एक चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय संतोषी माता प्रसन्न सुहास रानमाळा कातरखटाव आयोजित या मैदानातला दुसरा सेमी पळतोय. पहिला सेमी मागं ठेवलाय आणि सेमी फायनल दोन पळतोय. दोन मध्ये दोन गाड्या बाद झाल्या, त्या दुसऱ्यानं तिसऱ्याचं मात्र केलं, लाभ मात्र चौथ्याचा केला. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. दोघात शेवटच्या क्षणाला लढत चालू आहे. आड्याल रगील आणि पड्याल सर्जा. मूर्ती लहान कीर्ती महान असलेला रगील लढला लढला हारला, परंतु शेवटपर्यंत लढला. सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न माणिक ग्रुप रायगाव बाद दिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडाव कर्जत. तीन मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाला आणि चार जण पळतायत. चौघात लढत चालू आहे. सेमी फायनल तीन मध्ये कोण बाजी मारणार? इकडे आड्याल विजोरीकर आहेत आणि पड्याल तिकडे बारामतीकर आहेत. दोघाच्यात लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली चित्रिया ड्रायव्हरनं. सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी विठ्ठल एकले श्री महालक्ष्मी प्रसन्न विजोरी या गाडीचा एक
सुटला एकदा असा सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि लढत चालू आहे चार मध्ये. सुंदर अशा पाच गाड्या धावतायत. कोण होणार फायनलला पात्र काही क्षणात जाऊ द्या. सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दोघात लढत आहे अतिशय सुंदर आणि फलटणकरांचं फलटण तालुक्याचं निर्वाद वर्चस्व आहे.
सगळ्यात मागं पळत होता. बऱ्याच जणांना वाटलं आता गाडीने मार खाल्ला, परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. सेमी फायनल चारचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी गणेश अशोक बागल देवी खिंडी कातरखटाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या तिकडे पाच वरती सातेवाडीकरांनी सहा नंबरवरती बारामतीकरांची गाडी पळते.
या बाहेर नाही या.
सहा गाड्यात लढत चालू आहे. सेमी फायनल या मैदानातला पाच पळतोय. कशा गाड्या पळतात, कशी लढत चालू आहे, सामन्यात गाड्या पळतात, परंतु शेवटच्या क्षणाला कोण डबल टाप टाकणार? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली? पड्याला होता सोन्या आणि आड्याल होता शुभम, दोघा झाली. शेवटच्या क्षणी निकाल कुणी घेतला?
आड्याल होता निमगावकरांचा शंभू आणि तिकडं पड्याल होता पक्षा.
सहा सुटला, लढत चालू झाली. सहा मध्ये सात गाड्या होत आहेत. सात गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? सगळ्यांचाच कळस पण आलाय. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली. कोण झालं? शूटिंगची मदत घेतली जाते. बोला.
आड्याल होते सातारकर आणि पड्याल होते उगलेवाडीकर. लढत झाली.
मैदानाचा शेवटचा सात आणि सातव्या सेमीत सात गाड्यातली एक बाद, दोन बाद, तिसऱ्याचं नुकसान झालं का? पाच जणांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर. पंचांचा आता कस पण आलाय. फायनलचे बैलगाडी मालक या इकडे चला. आणि सामन्यातले आपलं संगनमत झालंय का? पडदीत सांगा, नाही तर दोघांची नाव एका चिठ्ठी येतील. आवी आणि या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय. सात गाड्या, सात गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार एक्क्याऐंशी हजाराचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला सलगरीनं टाप टाकला आणि निकाल घेतला. परंतु पंचांचा निर्णय ते निकालाचा बादशाह म्हणून ज्या जॉकीची ओळख आहे.